आज आपण तेलाचा जास्त वापर न करता 10 मिनिटात बनवता येतील असे उपवासाचे अप्पे बनवतोय. हे अप्पे बनवायला एकदम सोपे आहेत, शिवाय वरून कुरकुरीत आणि आतून एकदम नरम बनतात. तुम्हाला जर तळून पदार्थ खायचे नसतील तर अशा पद्धतीने कमी तेलामध्ये तुम्ही उपवासाचे हे पदार्थ बनवून खाऊ शकता. याआधी मी साबुदाणा वडे सुद्धा अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण साबुदाणा अप्पे बनवतोय. यासाठी एक वाटी इथे मी साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे बाउलमध्ये घालून 2 ते 3 वेळा चांगले धुवून घ्यायचे. साबुदाणे जास्त चोळून धुवायचे नाही, हलक्या हाताने फक्त आपल्याला असे मिक्स करून चांगले धुवून घ्यायचे आहेत. तर मी 2 ते 3 वेळा साबुदाणे धुवून घेतलेले आहेत आणि यानंतर यामध्ये फक्त अर्धा इंच एवढं पाणी ठेवलेलं आहे. जास्त पाणीसुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर हे ओलसर साबुदाणे बनतात. आता झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर हे साबुदाणे भिजण्यासाठी ठेवायचे आहेत किंवा किमान 4 ते 5 तास तरी भिजत ठेवायचे. तर मी रात्रभर साबुदाणे भिजत ठेवलेले होते, तुम्हाला दाखवते पहा. दुप्पट ते तिप्पट साबुदाणे फुललेले आहेत आणि साबुदाण्याचा एक एक दाणा मोकळा झालेला आहे. कुठेही ओलसर साबुदाणा वाटत नाही. शिवाय हा साबुदाणा पहा किती मऊसूद झालेला आहे. हाताने दाबल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की किती मऊसूद असा सॉफ्ट साबुदाणा झालेला आहे. आता आपण यामध्ये एक बटाटा घालणार आहोत. तर मी इथे उकडून घेतलेला एक बटाटा मोठा घेतलेला आहे. हा मोठा बटाटा आहे म्हणून मी एकच बटाटा घेतलाय. आता हा बटाटा आपण जो चीज किसतो किंवा पनीर किसतो ना, त्या किसणीने किसून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने सुद्धा मॅश करून घेऊ शकता किंवा पावभाजी मॅशरने मॅश करून घेऊ शकता. आता हा बटाटा आहे तो मी असा किसून घेतलेला आहे. यामुळे काय होतं, यामध्ये गुठळ्या राहत नाही, म्हणूनच मी उकडलेला बटाटा किसून घेतलाय. आता यामध्ये 2 चमचे दाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाणे भाजून त्यानंतर मी मिक्सरला दळून घेतलेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही बारीक चिरून मिरच्या सुद्धा घालू शकता. यानंतर इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा सेंधव मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मीठ हे उपवासाचं आहे त्यामुळे मी सेंधव मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा साखर घातली आहे. अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा. तुम्हाला उपवासाला लिंबाचा रस चालत नसेल, नाही घातला तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. यानंतर आपल्याला अप्पे जे आहेत कुरकुरीत होण्यासाठी इथे मी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर 2 चमचे मी इथे साबुदाण्याचं पीठ घालणार आहे. यामुळे अप्पे आहेत ते मस्त कुरकुरीत बनतात. साबुदाणे थोडे हलके भाजायचे आणि त्यानंतर मिक्सरला दळून याचं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. यामध्ये मी 1 चमचा जिरे सुद्धा घातलेले आहे, पण दाखवायला विसरली, तर जिरे सुद्धा यामध्ये तुम्ही नक्की घाला. आता हाताने सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं सगळं साहित्य.
मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझा हा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. या सारख्याच पदार्थाचा वापर करून मी साबुदाणा वड्याची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तीसुद्धा पाहू शकता. सगळं साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामधलं थोडं थोडं मिश्रण घेऊन हातावर अशा पद्धतीने लहान लहान गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला लहान हवेत मोठे हवेत त्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. तर हे बघा, अगदी झटपट हे गोळे बनवून तयार होतात. अशा पद्धतीने हे appe बनवून घ्यायचे सगळे. तर एक मी बनवून दाखवलाय तुम्हाला, अजून एक मी बनवून दाखवते. असे हे गोळे बनवून तुम्ही ठेवू शकता आणि आयत्या वेळेला तुम्ही हे appe बनवून खाऊ शकता. तर सगळे appe मी बनवून घेतलेले आहेत याच पद्धतीने. हे बघा, एवढ्या मिश्रणामध्ये हे appe आपले एवढे तयार झालेले आहेत, कारण याच मिश्रणापासून मी साबुदाणे वडे सुद्धा बनवलेले आहेत. आता आपले हे appe तयार झालेले आहेत. आपण आता appe बनवायला घेऊया. यासाठी appe पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा appe पॅन गरम करून घ्यायचा. यानंतर सगळ्या साच्यांमध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. मी लहान appe बनवले आहेत, तुम्हाला जर मोठ्या आकारामध्ये बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. आता सगळ्या साच्यांमध्ये हे appe घालून घ्यायचे आणि झाकण लावून 3 ते 4 मिनिटं एका बाजूने चांगले भाजून घ्यायचे. हे appe तुम्ही डीप फ्राय करून सुद्धा खाऊ शकता. appe एका बाजूने भाजून झाल्यानंतर सगळे appe उलटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, याला रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. सगळे appe पलटून घेतल्यानंतर पुन्हा याला झाकण लावायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे. कुठे कच्चे राहिले तर असे एकसारखे उलटून पालटून घेऊन चांगले हे भाजून घ्यायचे आहेत. तर 3 ते 4 वेळा मी हे appe चांगले उलटून पालटून भाजून घेतलेले आहे. मस्त रंग आलाय, सगळ्या बाजूने एकसारखे हे appe छान भाजलेले आहेत. हे बघा, अगदी सोनेरी रंग याला आलेला आहे. कुठे कच्चे राहिले असतील तर त्याला उलटून घ्यायचे आहेत आणि त्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर आपले हे appe आता तयार झालेले आहेत. सगळे appe काढून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही डीप फ्राय न करता हे appe भाजून घेऊ शकता किंवा तुम्ही तळून सुद्धा घेऊ शकता. कोणतीही पद्धत तुम्ही वापरू शकता यासाठी. आपले appe आता मस्त हे तयार झाले. चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता. तुम्हाला उपवासाची चटणीची रेसिपी हवी असेल तर मी काल साबुदाणे वड्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, तर त्यामध्ये मी उपवासाची चटणी बनवून दाखवलेली आहे, तर ती तुम्ही पाहू शकता. पहा किती मस्त कुरकुरीत appe झालेले आहेत, खायला अप्रतिम लागतात, तर नक्की करून पहा. तर मंडळी, आजची ही साबुदाणा अप्पेची रेसिपी तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.